राज्याच्या सागरी क्षेत्रात शाश्वत मासेमारी टिकून राहण्यासाठी आणि अनधिकृत मासेमारी नौकांवर कठोर कारवाई करण्यासाठी अंमलबजावणी कक्षाची स्थापना मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत आज मुंबईत मंत्रालयात करण्यात आली. हा अंमलबजावणी कक्ष राज्याच्या सागरी क्षेत्रांमध्ये परराज्यातल्या मासेमारी नौकांकडून अनधिकृतपणे होणारी मासेमारी थांबवण्यासाठी आणि सागरी सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. यामुळे सागरी मत्स्योत्पादनामध्येही वाढ होईल, असा विश्वास नितेश राणे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. एलईडी मासेमारीविषयी कठोर कारवाई करणं आणि स्थानिक पारंपरिक मच्छीमारांचं हित जपणं ही शासनाची भूमिका असल्याचंही त्यांनी सांगितलं. सागरी क्षेत्रामध्ये अनधिकृत मासेमारी रोखण्यासाठी पावलं उचलणं तसंच यासाठी आवश्यक साधनसामुग्री आणि मनुष्यबळाचा अभ्यास करून उपाययोजना सुचवणं आणि निधीची तरतूद अशी या कक्षाची कामं असतील.